दिव्य नारी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मतिमंद शाळा येथे रक्षाबंधन. आज दिनांक नऊ ऑगस्टला काचूरवाही सूरज मतिमंद शाळा येथे दिव्य नारी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मतिमंद मुलांसाठी रक्षाबंधन साजरा करणे हे एक अतिशय चांगला आणि महत्त्वाचा उपक्रम आहे, असे दिव्य नारी सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा कामिनी हटवार यांनी या उपक्रमाद्वारे मतिमंद मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यास मदत व्हावी, तसेच त्यांच्यात आत्मविश्वास वाढावा आणि त्यांना भावनिक आधार मिळावा, बहिणीचे रक्षाबंधनाचे अनमोल नाते मुलांच्या मनात स्पर्श व्हावे आणि रक्षाबंधनाचं महत्त्व समजावं, यावर मार्गदर्शन कामिनी हटवार यांनी केलं आणि सरस्वती मातेचे पूजन करून सर्व मुलांना अक्षवंत करून मिठाई आणि राखी बांधण्यात आली. यावेळी उपस्थित दिव्य नारी सोशल फाउंडेशन अध्यक्षा कामिनी हटवार, उपाध्यक्ष स्वाती वैरागडे, सचिव रोशनी हटवार, सदस्य वैशालीताई निमकर, सीताबाई शाहू, माधुरी निमकर, टीचर स्टाफ यावेळी उपस्थित होते.
आज आपण सूरज मतिमंद स्कूल इथे दिव्य नारी सोशल फाउंडेशनच्या निमित्ताने रक्षाबंधन कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला होता. थोडा उशीर झाला आम्हाला यायला, पण कार्यक्रम आम्ही आलं लेट आलं पण आलं. आज आपण ह्या मुलांना जेव्हा जन्मतापासून थोडंफार यांच्या दिमागी हालतीमुळे जे बघतोय आपण, ते त्यांच्या मेंटली थोडं त्रासमुळे त्यांना आपण मतिमंद म्हटलं जातो. पण इथे जेव्हा बघते मी आपल्या मुलांमधला शिस्तमध्ये आणि शाळेच्या शिस्तमध्ये, जनरली शाळेमध्ये मुलं जातात त्यावेळेस बघतात की प्रत्येक टीचर काय म्हणतो की ट्युशन्स लावा आणि मुलांना तुम्ही घरी लक्ष द्या. पण मुलांना ते प्रत्येकदा म्हणतात की तुम्ही आई वडील मुलांकडे लक्ष करा आणि मुलांना शिस्त द्या. सर्व काही मुलांना ते आई वडिलांना करायला लावतात. पण आज मी ते बघत आहे की इथले जे टीचर आहेत ते पण मुलांना आई वडिलासारखं जे बघित पालनपोषण करत आहे, त्यांच्या व्यवस्था, त्यांच्या राहणीमान आणि वरून शनी त्यांच्या सर्वांचे नमस्कार, सर्व स्थिती तिथली बघत आहे. ते एवढं सुंदर, फार सुंदर वागणूक त्या मुलांना मिळाली आहे. आणि हीच वागणूक आम्ही परंपरा आपल्या मुलांना सुद्धा देऊ शकत नाही. आमचे मुलं घरी येताना जर बाहेरचा व्यक्ती जर आला तरी आमचे मुलं सुद्धा नमस्कार घेत नाही. पण आज इथल्या मुलांनी नमस्कार घेणं हे एक खूप सुंदर एक शिस्त मुलांना लागू केलेली आहे. आणि एवढं बघून सुद्धा आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि येणाऱ्या दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या शाळेमध्ये असंच वारंवार कार्यक्रम राबवू. बीचमध्ये पण जे मुलांच्या बेटी बचाव असे कार्यक्रम वगैरे असतात ते कार्यक्रम पण आम्ही पार पाडू आणि हमेशाच येत राहू आम्ही. धन्यवाद.
मामा राखी बांधू बांधून दे ना. एकदम जाडा आहे ना ते. या.
Mantek wae. Iya. Mantek ya. Iya.
काकू, तुम्ही ह्या साईडने या बरं. कोणतं एका हां.
बोलो सरस्वती मैया. ज्यांना जे जे लागते ते ते बांधा. कोणी कोणी पोरं हो. सीताबाई एक जण आणि इकडे रोशनी रोशनी श्रेयान ताई या ना तुम्ही बांधा ना. तुम्ही पण थांबले.
बापू गाडीमध्ये राहते ना जी.
जे वाटते ते बांधा. आ? बांधा, काकू बांधा. डॅम पकडत मिळाला का? हो.
त्याला देते ना. नाही, तू घे ना आपला तुझा तुझा घे ना. तुला नाही पाहिजे का? अच्छा, छान.
मी त्यांना सांगा वरती नको जाऊ.
आपने इधर नहीं आया फिर.